कधी कधी माणसाची सगळ्यात मोठी चूक हीच असते की तो आयुष्याचा अर्धा भाग दुसऱ्यांच्या चुकांमध्ये आणि वाईट गोष्टींमध्ये जाळून टाकतो. कोण चांगला, कोण वाईट, कोणी माझ्यासोबत काय केलं, कोणी माझा अपमान केला, हे विचार मनाला नेहमी खात राहतात. खरं आश्चर्य वाटतं, आपण आयुष्यभर सगळ्यांची काळजी करत जगतो, पण आपल्यासाठी आपल्यालाच वेळ नसतो. सत्य एवढंच आहे की या जगात चांगले आणि वाईट दोन्ही लोक असतात. कोणी तुला धोका देईल, कोणी पाठीमागून बोलेल, कोणी तुझ्या यशावर ईर्ष्या करेल. पण खरा प्रश्न असतो, तू त्या सगळ्यांच्या ओझ्याखाली जगायचं का ठरवतोयस? त्यांच्या बुराईच्या ओझ्याने स्वतःची शांतता हरवायची का ठरवतोयस? जरा विचार कर. तू रस्त्यावर चाललायस, समोरून कोणी अचानक येतंय, त्याच्या हातात पाण्याची बादली आहे, अचानक ती तुझ्यावर सांडते. आता तुझ्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला, थांबून रागाने ओरडत राहा, त्याने माझ्यासोबत असं कसं केलं? किंवा दुसरा, शांतपणे पुढे जा, कपडे बदल आणि आपली वाट सुरू ठेव. समजदार माणूस दुसरा मार्ग निवडतो, कारण रागात थांबलास तर प्रवास थांबतो, पण ज्याने तुला भिजावलं तो पुढे निघून जातो आणि तू अजून तिथेच रागात अडकलेला राहतोस. हेच आपल्या आयुष्यात होतं. कोणी आपल्याला दुखावलं की आपण थांबतो. त्यांचं नाव, त्यांचं वर्तन, त्यांचं वाक्य सगळं डोक्यात नेहमी फिरत राहतं. हळूहळू त्याची सावली आपल्या मनात बसते, आपल्या चेहऱ्याची चमक हरवते, आत्मविश्वास कमी होतो. खरं सांगायचं, ज्याने चुकीचं केलं ही त्याची बुराई, पण ती तू मनात ठेवलीस ही तुझी चूक आहे. त्याच्या अंधाराला तुझ्या घरातल्या प्रकाशात जागा देणं हीच तुझी हार आहे. म्हणून लक्षात ठेव, तुला कोणी सोडलं हे महत्त्वाचं नाही, तू त्यांना मनात किती जागा दिलीस हेच महत्त्वाचं आहे. तू जितकं लक्ष दुसऱ्यांच्या वाईटपणावर देशील तितकं तुझं आयुष्य त्यांच्या दिशेने ओढलं जाईल. हे जसं की तुला रस्त्यावर एखादा कुत्रा दिसला आणि तू थांबून त्याच्याशीच भांडायला लागलास तर तू तिथेच अडकून पडशील, मंजिल नेहमी दूरच राहील. म्हणून जर कोणी तुला फसवलं, धोका दिला, वाईट बोललं किंवा टीका केली तर त्यावर प्रतिक्रिया देऊ नकोस. कारण जेव्हा तू राग, मत्सर, द्वेष याला मनात ठेवतो तेव्हा ती बुराई तुझीच बनते. बुराई बाहेरून तुला काहीच करत नाही, ती आत आली की विष बनते. तुझी आत्मा ना फुलासारखी आहे, तिला सुगंध द्यायचा असेल तर ती बुराईच्या धुरात ठेवू नकोस. तुझ्या हातात दोन पर्याय आहे. पहिला, दुसऱ्यांच्या नकारात्मकतेत अडकून स्वतःला विषारी बनवणं, किंवा दुसरा, ती बुराई सोडून स्वतःला हलकं करणं. शांतीचा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा तू मन मोकळं ठेवतोस, जगाच्या रागाचा भार उचलत नाहीस. थोडं स्वतःला विचार, तुझ्या आयुष्यातलं खरं मौल्यवान काय आहे? पैसा, नाव, नातं का काहीतरी वेगळं? खरं मौल्यवान आहे तुझं मन, तुझी आत्मा, तुझ्यातली शांतता, निरागस प्रेमळ भाग. पण आपण काय करतो? दुसऱ्याच्या बुराईला मनात जागा देतो, दुसऱ्यांनी फेकलेला कचरा आपण घरात साठवतो. जोपर्यंत तू तो बाहेर टाकत नाही तोपर्यंत तुझं मन शुद्ध राहणार नाही. लक्षात ठेव, तुझं सर्वात मोठं रक्षण म्हणजे तुझ्या आत्म्याचं रक्षण. बाहेरचं जग तू बदलू शकत नाहीस, पण आतलं जग पूर्णपणे तुझ्या हातात आहे. कोणी तुला वाईट शब्द बोलेल, अपमान केला, जर तू ते मनावर घेतलं नाहीस तर ते शब्द हवेत उडून जातील. तू स्थिर राहिलास तर काहीच तुला जाळू शकणार नाही. तुझी खरी ताकद तुझ्या मनाच्या स्थिरतेत आहे. तुझं मन दगडासारखं स्थिर असायला पाहिजे, रागात नव्हे पण शांततेत. कोणी तुला फसवलं, अपमान केला, ते त्यांचं कर्म, त्यांची समज. तू तुझ्या आत्म्याला तसं बुडू देऊ नकोस. ज्याप्रमाणे आई बाळाला जपते तसंच तू तुझ्या मनाला जप. कारण जर ती शांती गेली तर तुझ्याकडे काहीच उरणार नाही. तुझं सगळं ज्ञान, पैसा, यश सगळं निर्थक होईल. लक्षात ठेव, बाहेरचं जग नेहमी बदलत राहणार. लोक चांगलेही असतील, वाईटही. कोणी तुला प्रेम करेल, कोणी तुला धोका देईल, पण खरी परीक्षा तुझी आहे. तू स्वतःमध्ये कसं राहतोस, तुझं लक्ष कोणत्या दिशेने आहे, हेच ठरवतं की तुझं जीवन कसं असेल. फुलांकडे पाहिलं तर सुगंध मिळेल, कचऱ्याकडे पाहिलं तर दुर्गंध. म्हणून तुझा विचार ठरवतोस की तुझं जीवन सुगंध करायचं की विषारी. महान लोक दुसऱ्यांच्या टीकेत अडकत नाहीत, कारण त्यांना माहिती असतं त्यांचा वेळ आणि त्यांचं लक्ष हे त्यांचं सोनं आहे. ते अनमोल धन कोणावरही वाया घालवत नाही. ते वापरतात स्वतःच्या साधनेत, स्वतःच्या वाढीत आणि आत्मशांतीत. म्हणून विचार कर, तुझ्याकडे सर्वात मौल्यवान काय आहे? ते म्हणजे वेळ. पैसा चोरीला जाऊ शकतो, नातं तुटू शकतं, पण वेळ नाही येत परत. किती गंमत आहे ना, कुणी आपल्याकडून पैसे घेतले तर आपण पोलीसकडे जातो, पण कुणी आपला वेळ घेतो बिना कामाच्या गोष्टींमध्ये, भांडणांमध्ये, रागात, तेव्हा आपण नेहमी शांत राहतो. हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. तुझा वेळ तुझं हिऱ्यासारखं धन आहे. तू त्या लोकांसाठी, त्या गोष्टींसाठी वापर ज्या तुला उंच नेतील, तुझ्या आत्म्याला हलकं करतील. ज्यांनी तुला दुखावलं त्यांच्यावर वेळ खर्च करू नकोस, त्यांना विसरून टाक. कारण बऱ्याचदा ज्यांच्याविषयी तू विचार करतोस ते स्वतः शांत झोपलेले असतात, ते तुला आठवतही नसतात आणि तू मात्र त्यांच्या आठवणीत जळतोस. हा सगळ्यात मोठा धोका आहे. तू तुझा वेळ त्यांना देतोस ज्यांना तुझी किंमतच नाही. समजदार तोच जो आपल्या वेळेचा मालक असतो, ज्याला नेहमी माहिती असतं मला माझी ऊर्जा कुठे खर्च करायची आहे आणि कोणाकडे दुर्लक्ष करायचं आहे.
तुझं लक्ष जिथं जातं तसं तुझं आयुष्य बनेल. जर लक्ष फुलांवर असेल तर सुगंध येईल, जर कचऱ्यांवर असेल तर दुर्गंध येईल. जर लक्ष स्वप्नांवर असेल तू वाढशील, जर लक्ष रागावर असेल तू कोमेजशील. यामुळेच मोठे लोक कधी दुसऱ्यांच्या बुराईत अडकत नाहीत. ते त्यांचं लक्ष उंच ठेवतात, कारण त्यांना माहिती असतं ध्यान म्हणजे शक्ती. ध्यान चुकीच्या ठिकाणी गेलं तर नाश होतो, योग्य ठिकाणी गेलं तर देवत्व येतं. आता ठरव, तुझं ध्यान कुठे देणार आहेस? दुसऱ्यांच्या दोषांवर की स्वतःच्या उन्नतीवर? वेळ खरंच खूप कमी आहे. प्रत्येक धडधड म्हणजे एक क्षण कमी. आणि तरी आपण वेळ सर्वात स्वस्त मानतो, पण हेच तर सर्वात मौल्यवान आहे. म्हणून आजपासून ठरव, बाहेरचं जग वाईट आहे म्हणून तू वाईट होऊ नकोस. लोक काय बोलतात हे सोडून दे. त्यांच्या शब्दात तुझ्या आतल्या शांततेपर्यंत पोहोचू देऊ नको. कोणी अपमान केला तरी तू शांत राहा, कारण जेव्हा तू शांत राहतोस तेव्हा तू जिंकतोस. रागवणं म्हणजे स्वतःला जाळणं आहे. जर कोणी बाण मारला आणि तू तो बाण छातीवर धरलास तर दुखेल, पण जर तू तो जमिनीवर पडू दिलास तर तो काहीही करू शकणार नाही. तसंच आहे, लोक बदलतील, बोलतील, टीका करतील, अफवा पसरवतील, पण तू जर त्यावर प्रतिक्रिया दिलीच नाहीस तर ती बुराई हवेतच विरून जाईल. जग बदलणार नाही, पण तू स्वतःला बदलू शकतोस. तुझं जग तुझ्या मनात तयार होतं. म्हणून आजपासून ठरव, आपली ऊर्जा वाया घालवायची नाही. ती त्या गोष्टींमध्ये वापर जी तुला मोठी बनवतात, तुझ्या आत्म्याला हलकं ठेवतात. तुझं मन शुद्ध ठेव आणि जेव्हा तू मागे वळून पाहशील तेव्हा तुला पश्चाताप नाही, समाधान वाटेल. माझं आयुष्य वाईटात जाळलं नाही, मी माझ्या प्रकाशात जगलो. हीच खरी स्वातंत्र्यता आहे, हीच खरी जिंक आहे.